सोन्याचं बाशिंग.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा.
रामकृष्ण हरी माऊली. तर गुड मॉर्निंग. आणि आजची झाली आहे सकाळ. बघू शकता सगळेजण उठलेले आहेत. खरं तर सकाळ मगाशीच झाली आहे, ही पाठवून येते मगाशीच झाली आहे. सगळे आता फ्रेश वगैरे झालं आहे. आता नाश्ता वगैरे करायला जायचं आहे. आजचा हा इथे मोठा म्हणजे खूप टाईम थांबायचा आहे आपल्याला. दुपारचं जेवण देखील इथेच होणार आहे. त्याच्यानंतर मग आपण इथून निघणार आहे. तर इथे नंतर मस्त की असे अभंग वगैरे प्लस आपण ते नाचू वगैरे पण ना, ते देखील नंतर होईल. आता जेवण वगैरे सगळं शिस्त आहे. आता सगळ्या सध्या फ्रेशच होत आहेत. आता जवळपास झाले सगळेजण फ्रेश. आता इथे आराम वगैरे करतील. नंतर मग आपले सगळे तंबू बंद करून ट्रकमध्ये टाकायला लागतील, ते पुढे जातील. आपण इथून जवळपास ते 2-3 वाजता निघू ना, 1 वाजता इथून जेवण खाऊन निघू नंतर. <laughs> काय झाला का फ्रेश नाश्ता? नाश्ता पण झाला सगळं फास्ट आहे तुम्ही. मग आपल्याला जायचं नाश्ता वगैरे करायला. आता <laughs> आपण जाऊ नाश्ता वगैरे करून येऊ. सगळी आपली मंडळी टेंटमध्ये आराम करतायत, तंबूमध्ये. निघू आता नंतर. चला चला नाश्ता करायला. नाश्ता केला का? नाश्ता वगैरे झालेला आहे. बाकी इथे पण बघूया आता सगळ्या बायकांचे केस वगैरे विचारणं चालू आहेत. या साईडला देखील सगळे तंबू लागलेले आहेत. आजचा हा स्टे खूप म्हणजे आरामाचा स्टे आहे. नाहीतर सकाळी 4-5 वाजताच सगळे निघतात. खरं तर 4-5 वाजता खरं तर निघतात सगळे, पण आजचा स्टे जरा मोठा आहे. साईडला अभंग वगैरे चालू आहे. सगळे मिठाई आहे, भेल आहे, जिलेबी. पण नाश्ता वगैरे करूया. आणि नंतर बघूया. काय पण पॅटीस, काय पण पॅटीस.
पॅटेस वगैरे ऑर्डर केलेले आहे.
आणि मुंबईकरांनी काय पण मागवलेलं आहे, तो काय पण आम्ही घेतो, बघूया मिळाला तर.
काय पण
माऊली माऊली.
तसेच आता मस्त की सगळे टिकली वगैरे काढूया. आपला नाश्ता देखील आलेला आहे. आपला नाश्ता वडापाव, गरमागरम वडापाव. ठीक आहे, चालेल. गोरोबा काकाची पालखी आलेली आहे, बघू शकता. बोला रामकृष्ण हरी. फायनली आता आपले टेंट वगैरे काढलेले आहेत, तंबू आपले काढलेत आणि पॅकअप करून बघू शकता त्या ट्रकमध्ये सगळे लोड केलेत आणि तो ट्रक आता परत वाखरीला जाईल, जिथे आपली वस्ती आहे त्या ठिकाणी जाऊन आता तंबू लावलेले आपल्याला भेटतील. वाखरीचा जो रिंगण आहे ना तिथं सगळे आता व्हाईट अँड व्हाईट होतील, पूर्ण सगळे व्हाईट अँड व्हाईट येतील. सगळे आपल्याला जिकडे तिकडे सगळे व्हाईटच घातलेले दिसेल. पॅकअप करून जेवण वगैरे करू आणि ते जेवण वगैरे झाल्यानंतर आपण माऊलींच्या पालखीचा विसावा त्या साईडला आहे, तिथून नंतर पुढे जाईल. त्याच्यानंतर मग आपण देखील पुढे जाऊ वाखरी रिंगणाच्या इथे आणि रिंगण शूट करू. बघू शकता जो हा ट्रक आहे ना ते पूर्ण याच्यामध्ये सगळे तंबू वगैरे आहेत, तंबू सगळ्यांच्या वलकाट्या वगैरे. आणि या साईडला आपलं जेवण वगैरे तयार होतं आहे. बघू शकता इथे कांदा वगैरे कटिंग चालू आहे आणि इथे डाळ भात सगळं काय शिजतंय. तर बटाटी आहेत, बटाटी. हा मग आजचा मेनू काय काय आहे जेवायला, काय काय आहे?
भेंडी, हा सांबार, हा उपासाला बटाटा, गुलाबजामुन आणि भात.
भेंडी, दाल, अच्छा डाळ भात बटाटी वगैरे आहेत उपासवाल्यांसाठी आणि गुलाबजाम आहे स्वीटमध्ये, मसाला भेंडी. कसं आहे बघू शकताय, ही आहेत भेंडी आणि याच्यामध्ये गुलाबजाम बघू शकताय. मस्त लगेच सुगंध आला गुलाबजामचा. तर हा आहे आजचा मेनू. रामकृष्ण हरी. मस्त की जरा अभंग फुगड्या वगैरे खेळूया जरा. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
बघू शकता कशा प्रकारे मजा करतात पब्लिक.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
तर एक साईडला आपला नाच गाणं झालं आणि एक साईडला आपल्याला जेवण देखील आता वाढायला सुरुवात केलेली आहे. बघू शकता या साईडला पूर्ण आपलं जेवण वगैरे वाढणं चालू आहे. आजचा मेनू भेंडीची भाजी, डाळ भात आणि प्लस गुलाबजाम वगैरे देखील आहे, बटाट्याची भाजी आहे आणि ही आपले काही आणलेले असतात चटणी वगैरे ते देखील आहे. तिकडे त्या साईडला देखील जेवणाच्या पंगती बसलेल्या आहेत. बघू शकता ही दुसरी दिंडी आहे नांदेडवाल्यांची. आणि या साईडला आपला लागल मुरलीला, लागल मुरलीला, येडबाई लागल हाद्याला. ही आपली मुरली.
आता आपण पण सगळे जेवायला बसलो आहेत. सगळी मंडळी आपली जेवायला बसलेली आहेत. बघू शकताय सगळे काय जेवायला बसलेले आहेत. आता जेवण करूया आणि नंतर मग निघूया आपल्या वाखरीकडे. बघू शकता जेवणाला मेनू गुलाबजाम आहे, भेंडीची भाजी आहे, चपाती आहे आणि अजून भात आणि डाळ वगैरे येणं बाकी आहे. ते जेवण घेऊया आणि नंतर भेटूया जेवल्यानंतर. मित्रांनो फायनली आता आम्ही सगळं काय पॅकअप केलेलं आहे. आपल्या बॅग वगैरे तर आता गेलेलं आहे, त्याच्यामुळे काय आता टेन्शन नाही, आता आपण चालू शकतो बिंदास. तर आता आम्ही जिथे जागा होती आपली ती जागा सोडतोय आणि आता कुठेतरी पुढे निघतोय, कारण का पुढे जाऊन कुठेतरी आराम करू झाडाखाली आणि नंतर मग पालखी येईल तेव्हा रिंगणाच्या इथे जाऊ, रिंगण वगैरे बघू आणि त्याच्यानंतर पुढे जाऊ आपण. तर आता सध्या पहिले कुठेतरी आराम करण्यासाठी जाऊ, कारण का इथे पूर्ण ऊन आहे, त्याच्यामुळे आपल्याला आराम करायला जागा नाही. तर पहिले आपण कुठेतरी जाऊया, आराम करू. सगळे आपली मंडळी निघालेली आहे, बघू आता आपली सगळी मंडळी आहेत आणि सगळे मंडळी निघाले. बाकीची पण मंडळी आहेत. बाकीची कुठे गेली सगळी? पुढे गेले का? तर चला जाऊया.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर आपली पब्लिक, आपण आता रिंगणाच्या दिशेने चाललेलो आहे.
अरे घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
चालत चालत बघूया कुठे जागा भेटली तर तिथे आराम करू. तर आपले काका काहीतरी गवळण वगैरे घेणार आहेत.
घागर घेऊन, घागर घेऊन, हा घागर, हा हा आम्ही गवळण घेतोय.
काका घ्या काहीतरी गवळण घ्या.
तर निघाली पाण्या गवळण, हसत खुद खुद मोडी ती डोल, हसत खुद खुद मोडी ती डोल, मनी आठवे कृष्णाची चाल, लगबगीने प्रभात काल, आली नंद अंगणी. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
गागर घेऊन, गागर घेऊन,
घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली.
पाण्या गवळण,
आडवी वाट उभा चारंधर, आडवी वाट उभा चारंधर, सोड सोड काना जाऊ दे लव, सोड सोड काना जाऊ दे लव, एका जनार्दनी नकले या गौलनी. घागर घेऊन,
गागर घेऊन, गागर घेऊन, गागर घेऊन घेऊन निघाली पाण्या गवळण,
घागर घेऊन निघाली पाण्या गौलन, घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली.
पाण्या गवळण. वा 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 वा, मस्त मस्त मस्त.
पाय घुंगरात त्याच्या लेकीच हाय नात, त्याच्या लेकीच
हाय नात, सोन्याचं बाशिंग देवाच लागत, बाशिंग लगीन देवाच लागल.
लगीन सोन्याचं
या. चप्पल काढून वर या. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समा.
तर आपण थांबलेलो इथं विसाव्यासाठी, पण माऊलीचा रथ आलेला आहे पुढे. सर्व दिंड्यांमध्ये टाळांचा गजर, अभंग सर्व काय चालू आहे. खूप मस्त असा नाद तयार झालेला आहे टाळांचा. माऊलीचा रथ आता आलेला आहे, पाठीमागे दिसतोय. तर मित्रांनो मस्त असं माऊलीचं दर्शन झालेलं आहे आपलं, चांगलं खूप मस्त दर्शन झालंय. मस्त असं दर्शन झालेलं आहे माऊलीचं. खूप भारी. माऊली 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 माऊली. विठ्ठल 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 विठ्ठल. फुल गर्दी आहे, ब्रिज पण पूर्ण भरलेला आहे रिंगण बघण्यासाठी, कारण की या ब्रिजच्या अपोजिट साईडलाच परफेक्ट रिंगण होतं. आता थोड्याच वेळात माऊली येतील आणि माऊली तिथे मध्ये असणार आहेत. जे बघू शकता आपल्या ड्रोनमध्ये मध्ये माऊली असेल. हा सर्कल आहे पूर्ण. तर मित्रांनो आता माऊलीचा रथ आलेला आहे. माऊलीचा रथ फुल पब्लिक आहे, फुल क्राऊड आहे एकदम. तर आता आपण सगळ्यांनी खाली बसून घेतलंय. तर बसलो ना तुम्ही कुठले आहे सगळे? नागपूरचे. नागपूरचे मंडळ आहेत आपल्या बरोबर सगळे. जय हरी. इकडे साईडला सगळे फडणवीसच्या गावचे आहेत. बाकी इकडचे पब्लिक कुठले आहेत? इकडचे तुम्ही कुठले आहेत? सोलापूर. हा, इकडे सोलापूरची पब्लिक आहे आणि इकडे डोंबिवली आपली सगळ्याकडची पब्लिक आहे इकडे.
आणि इकडे डोंबिवली,
रिंगण पूर्ण झालेलं आहे आणि बघू शकता सगळे हाऊस मौज पूर्ण करतायत, पूर्ण नाचतायत, फुगड्या खेळतायत, काही चिखलात वगैरे देखील लोळतात, पण आता पाऊस नाही पडला त्याच्यामुळे चिखल वगैरे नाहीये. पण एक जल्लोष साजरा करतात. आता पूर्ण एकदम टाळ वगैरे वाजवलं जाईल, पूर्ण टाळ जयघोष होईल, तो देखील बघायला खूप मस्त वाटेल एकदम. बघू आता काय माहोल झालेला आहे, एकदम जबरदस्त असा माहोल तयार झालाय.
मिळे मोक्ष तुझी नामे देसी ऐसे दान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
तर खरोखर खूप मस्त वाटाय, असं माइंड एकदम फ्रेश होतो. उडी घातल्यावर जो थकवा आलेला असतो ना तो पूर्ण असा निघून जातो, एकदम बॉडी एकदम म्हणजे ताणतणाव सगळं काय विसरून जाते. किती चाललेलो आहे, थकलेलो आहे, दमलेलो आहे, ते खूप भारी वाटतं फुगडी घातल्यावरती, एक वेगळी एनर्जी येते आपल्यामध्ये. आपल्या बरोबर हे दोन मित्र आहेत. कसा वाटतं मित्र या सोहळ्याला? तुम्ही पूर्ण पायीच आले कुठपासून? आले आळंदीपासून. कसं वाटला तुम्हाला या इथपर्यंतचा प्रवास? एकदम सुखदायक वाटला, एकदम मजा आली. आणि आजचा हा शेवटचा रिंगण आहे, या रिंगणाचं काय महत्व आहे आणि काय तुम्ही म्हणजे आता हे मातीत वगैरे वळवता, याच्या काय रिझन काय?
ज्या प्रकारे एखादी मुलगी आपल्या माहेरला गेल्यानंतर तिला आनंद होतो, त्या प्रकारे वारकऱ्याला या पंढरपुरामध्ये आल्यानंतर आपल्या बापाला भेटायला, आपल्या आई वडिलांना भेटायला पंढरपुरात आले म्हणून तो आनंद व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सर्व वारकरी असा जल्लोष साजरा करतात.
बरोबर, धन्यवाद दादा आपल्याला थोडीशी थोडक्यात सांगितल्याबद्दल. खूप मस्त सांगितलं दादाने. जशी मुलगी आपल्या माहेरी जाते आणि आनंद व्यक्त करते, तसंच आपली लेकरं ही विठ्ठलाच्या दरबारी येतात, पंढरपुरात येतात, तर एक प्रकारचा आपण माहेरात येतोय त्याप्रमाणे आणि जल्लोष साजरा करतात. आणि तुम्ही बघू शकता जल्लोष कशा प्रकारे साजरा होतोय टाळ गजराच्यामध्ये. आणि आता पण बघू शकता, आपला मित्र पण बघू शकता कसा मातीमध्ये, म्हणजे आपण लहानाचे मोठे मातीमध्ये होतो, लहानपणी आपण मातीत खेळतो, त्याचप्रमाणे आज पूर्ण एकदम बेभान होऊन खेळायचं आहे मातीत, अशा प्रकारे आपण खेळलेलो आहे. काय बरोबर का नाही? खूप बरं वाटलं, मस्त वाटलं. तुम्ही कुठले?
मराठवाडा जालना.
मराठवाडा जालनाचे आहेत. अच्छा ठीक आहे, धन्यवाद, भेटून आनंद आला तुम्हाला पण. आता इथे पूर्ण चिखल गेलेला आहे. हे आपले बाबा देखील बघू शकता, वयाचा देखील भान नसतं या ठिकाणी, पूर्ण पब्लिक अशी बेभान होते. बघा आता बाबांनी कशी कुस्ती घेतली, बाबांनी पण जवानीवाल्याला रंग दाखवला बाबांचा.
घेतले कुस्ती. हा बघू शकता कशा प्रकारे ए महाराजांना देखील घेऊन आले ते का. आता रिंगण वगैरे आणि इथली मजा वगैरे सर्व काय बघितलेलं आहे. सर्व आता दिंड्या आपली रथ वगैरे सर्व जरा वेळात निघेल. तर आता आपण निघूया डायरेक्ट आपल्या ठिकाणावरती जाऊया, जिथे आज आपली वस्ती असणार आहे त्या ठिकाणी जाऊया. आपले निलेश दादा वगैरे सगळे ते हरवले, बाकीची मंडळी आपली सगळे हरवली, फक्त आम्ही एकत्र जेवढे होतो तेवढे जण आहेत, बाकीचे सगळे हरवलेत. आता ते डायरेक्ट तिथंच भेटतील आपल्याला. तर आता आपण डायरेक्ट आपल्या तंबूंच्या इथे जाऊया आणि तिथे भेटूया. तिकडे आता जेवण वगैरे असणार आहे संध्याकाळचा. माऊली देखील तिकडे देतील. माऊलींचं दर्शन घ्यायला भेटलं तर दर्शन घेण्यासाठी देखील जाऊया आपण. माऊली नमस्कार. तर चला भेटूया आपण आता. तर मित्रांनो आपल्याला या टायमाला देखील भेटलेले आहेत, आपल्या मागच्या वर्षी पण भेटलेल्या रंजिताताई, या वर्षी देखील भेटलेल्या आहेत.
मागच्या वर्षी ना बघितलं, मागच्या वर्षी पण भेटले आणि या वर्षी पण.
खूप बरं वाटलं भेटून ताईला.
आणि मी रिंगणमध्ये होती ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे भेटले होते दादा. आणि तुम्ही मला त्या दिवशी मेसेज केला होता ना इंस्टाग्रामवर, म्हणलं भेटतील का, म्हणलं काय माहिती, आणि बघा बरोबर भेट झाली.
हो अचानक भेट झाली, म्हणजे दादाने मला दाखवले, बोलते इथे आहेत बघ, आम्ही चाललेलो सर निघून, तर अचानक भेट झाली योगायोगाने. खूप बरं वाटलं, मस्त वाटलं भेटून. मग थायलंडच्या ट्रिप कशा राहिल्या? मस्त एकदम मजेत.
मस्त एकदम छान. आता तुम्ही सगळे चला एकदा.
<laughs> नक्की येऊ आम्ही पण.
बरोबर ना?
हो नक्की एकदा येऊ. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. तर मित्रांनो आता पूर्ण आपण कालच्या स्टॉपपासून तर आज पूर्ण एकदा आपण चालत चालतच आलोय. फुल भारी भारी वाटतं एकदम. तरी पण एक 6-7 किलोमीटर, 7-8 किलोमीटरचा पल्ला होता. तर रिंगण झाल्यानंतर आपण पोहोचलेलो आहे. पूर्ण काळोख झालेला आहे रस्त्याला, लाईट नाही आहे, उजेड नाही आहे त्याच्यामुळे. आणि ही तुकाराम महाराजांची पालखीची दिंडी आहे. अजून ज्ञानेश्वर महाराजांची दिंडी अजून यायची बाकी आहे. बघू शकता किती क्राऊड आहे. म्हणजे आज इथे दोन्ही दिंडी असणार आहेत, तुकाराम महाराजांची दिंडी देखील असेल आणि ज्ञानेश्वर महाराजांची पण असेल. बघू शकता मुक्ताईची पालखी आहे, आदिशक्ती मुक्ताई. हा मित्रांनो तुकाराम महाराजांचा रथ बघू शकताय, तुकाराम महाराजांचा रथ आहे आणि त्या ठिकाणी पालखी ठेवलेली आहे समोर. पूर्ण कीर्तन वगैरे चालू आहे, कीर्तन भजन. तर आपल्याला तुकाराम महाराजांचे वंशज हे भेटलेले आहेत, बघू शकताय, तर त्यांचे दर्शन करूया.
वडापाव नाही खायच्या वारीला, अहो अप्रसाद महाप्रसाद दुपारी सकाळी काय हरकत नाही. तुम्ही आले, आनंद वाटला सगळे. गेल्या वर्षी भेटले की आजच भेटले. यायचं ना, आम्ही आहेच तिथे कधी पण. आम्ही आता हे सगळे आमचं कीर्तन तिकडे असतात, आम्हाला तिकडे जायचं.
फायनली आता आपल्या ठिकाणावरती आलेलो आहे आपण, जिथे आपण वस्ती करणार आहे. जेवण वगैरे शिजतंय आपलं. बघूया आता या साईडला जेवण वगैरे शिजतंय आणि या साईडला आपले सगळे तंबू वगैरे लागलेले आहेत. अजून तंबूचं काम चालू आहे तरी. बघूया आता हे पूर्ण सगळे आपले तंबू आहेत. या साईडला पूर्ण हे आपले तंबू आहेत. तिथे असे चर वगैरे खणून घेत आहेत, जेणेकरून पाणी वगैरे आतमध्ये येऊ नये म्हणून. तर माऊलीची आरती चालू आहे. माऊली, एक मिनिट. माऊलींची पालखी आली आहे, आरती वगैरे झालेली आहे. अशा प्रकारे सर्व आता आरती वगैरे देखील झालेली आहे. तर आता आपण जाऊ, फ्रेश वगैरे होऊ आणि आता आपलं जेवण वगैरे तयार होईल, तर जेवू वगैरे. आपले तंबू या साईडला टाकलेले आहेत, बघू शकताय. तर आता जेवायला वगैरे जाऊया आणि नंतर भेटू.